माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नगरपालिकांच्या प्रभागांचे नगराध्यक्षाचे आरक्षण जाहीर झाले. आता मतदार यादी देखील अंतिम झाली असून पहिल्या टप्प्यात राज्यातील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुका घेण्याचे निश्चित झाले आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी सायंकाळी किंवा बुधवारी दुपारी राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद नियोजित आहे. त्या दिवसापासूनच आचारसंहिता लागेल अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी देखील दिली आहे. राज्यातील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, बत्तीस जिल्हा परिषदा, तीनशे एकतीस पंचायत समित्या आणि एकोणतीस महानगरपालिकांची निवडणूक होणार असून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपूर्वी घेतल्या जाणार आहेत. नगरपालिका, जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांची तयारी झाली असून तर महानगरपालिकेच्या प्रभाग व महापौरांचे आरक्षणही या महिन्यात जाहीर होईल. पाच नोव्हेंबर रोजी आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तीन टप्प्यातील निवडणुकांसाठी पंच्याऐंशी दिवस मिळणार आहेत. त्यामुळे नगरपालिका आणि निवडणुकी कार्यक्रम एकवीस ते पंचवीस दिवसांचा असणार असून दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका होतील असे नियोजन आयोगाने केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.